तर तुम्हाला लागणाऱ्या वस्तू सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत ज्या काही वस्तू लागणाऱ्या आहे, म्हणजे जेवण्यापासून तर झोपण्यापर्यंत, अ, पायाच्या नेल पॉलिशपासून तर होटाच्या अ, काय म्हणतात ते, होल होट पॉलिशपर्यंत सगळ्याच वस्तू अवेलेबल आहे यांच्याकडे. टोटली या तुम्ही या कधी आले म्हणजे, आणि सगळ्या वस्तू रिजनेबल रेटमध्ये आहे, डिस्काउंटमध्ये आहे.
एक जास्त पाहिजे ना.
आणि ह्या दुकानाच्या मालकीन म्हणजेच यांची आई.
म्हणून म्हटलं नाही बोल
अ, तू बोला तुम्ही आता काय.
बोल आमच्या तिकडे
<laughs>
आमच्याकडे स्टील भांडे आणि प्लॅस्टिक वगैरे सगळंच असं
जवळ जवळ.
वस्तू
सगळं.
आणि याच्या व्य- याच्या व्यतिरिक्त त्यांची दुसरी शॉप आहे तिथे. इथे जनरल स्टोर्स आहे, लेडीज गार्मेंट सगळं आहे, गिफ्ट सेंटर आहे. त्याच्या व्यति- व्यतिरिक्त तिकडे भांड्याचे दुकान आहे, म्हणजे लग्न कार्यात भा लागणारे भांडे आहे, कढईपासून तर चमच्यापर्यंत सगळंच अवेलेबल आहे.
दोन तीन जास्त माल पाहिजे.
तुम्ही या इथे. आणि हे शॉप आहे रोडवरच आहे, हायवेवर. बस तुम्ही रोडवर थांबले की हे शॉप लागूनच त्यांचे पहिले दुकान आहे आणि दुसरे दुकान इकडे आहे. जस्ट म्हणजे कमीत कमी दीड महिना झालेला आहे शॉप खोलून आणि प्रत्येक वस्तू अवेलेबल आहे. तुम्ही या कधी आणि अवश्य इथे भेट द्या. जेवढे काही बाजार गावामध्ये लोक आहे, कोंढाळीचे लोक आहे त्यांच्यासाठी, कारण मी तर वर्धा जिल्ह्यात राहतो, तर त्यांच्यासाठी इथे माहितीसाठी सांगतो का सगळ्या वस्तू अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला इथून कोणत्या वस्तूसाठी परत जा लागणार नाही, सगळ्या अवेलेबल आहे. तर नक्कीच या.
मला.